अस्सलाम वालेकुम. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रकट वाचन इयत्ता सातवी, विषय मराठी, आम्ही बातमी वाचतो चा वाचन करणार आहोत. तर आपण सर्व विद्यार्थ्यांनी माझ्या पाठीमागे जसा मी वाचन करतो तसा वाचन करायचं आहे आणि याचा खूप खूप सराव करायचा आहे, कारण की आपल्याला मराठी अचूक वाचता यावी. तर चला, आपण हा व्हिडिओ सुरू करूया. आम्ही बातमी वाचतो. आम्ही बातमी वाचतो.
आम्ही बातमी वाचतो.
मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा.
मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा.
वानवडी
वानवडी
तारीख 28
तारीख 28
विद्यावर्धिनी विद्यालय वानवडी येथे जागतिक मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
विद्यावर्धिनी विद्यालय वानवडी येथे जागतिक मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
या दिवशी विद्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
या दिवशी विद्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
ग्रंथदिंडीने कार्यक्रमाची सुरुवात झाली.
ग्रंथदिंडीने कार्यक्रमाची सुरुवात झाली.
कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांनी कविता, गोष्टी,
कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांनी कविता, गोष्टी,
ओव्या सादर केल्या.
ओव्या सादर केल्या.
तसेच ग्रंथ प्रदर्शनाचेही आयोजन करण्यात आले.
तसेच ग्रंथ प्रदर्शनाचेही आयोजन करण्यात आले.
शाळेच्या परिसरात भित्तीपत्रके लावण्यात आली.
शाळेच्या परिसरात भित्तीपत्रके लावण्यात आली.
त्यातून
त्यातून
विद्यार्थ्यांना मराठी भाषेच्या संवर्धनाचा संदेश देण्यात आला.
विद्यार्थ्यांना मराठी भाषेच्या संवर्धनाचा संदेश देण्यात आला.
यावेळी मुलांनी कवी कुसुमाग्रज यांच्या निवडक कवितांचे वाचन केले.
यावेळी मुलांनी कवी कुसुमाग्रज यांच्या निवडक कवितांचे वाचन केले.
शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती विन्या भांबुटे यांनी विद्यार्थ्यांसमोर मराठी भाषेचे महत्त्व विशद केले.
शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती विन्या भांबुटे यांनी विद्यार्थ्यांसमोर मराठी भाषेचे महत्त्व विशद केले.
इयत्ता सातवीतील कृष्णा साखरे या विद्यार्थ्यांनी सूत्रसंचालन केले.
इयत्ता सातवीतील कृष्णा साखरे या विद्यार्थ्यांनी सूत्रसंचालन केले.
तर जयश्री रणदिवे या विद्यार्थिनीने उपस्थित सर्व मान्यवर व विद्यार्थी यांचे आभार मानले.
तर जयश्री रणदिवे या विद्यार्थिनीने उपस्थित सर्व मान्यवर व विद्यार्थी यांचे आभार मानले.
धन्यवाद. दररोज सराव करा, नेहमी प्रयत्न करा, चांगला अभ्यास करा, आनंदाने वाचन करा. कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती और लहरों से डरकर नैया पार नहीं होती. धन्यवाद. Bye bye, good bye, have a nice day. Allah Hafiz.